एका जिल्ह्यातील प्रकारामुळे राज्यात पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी हे पक्षहिताचं नाही, नवाब मलिकांनी पक्षाला घरचा आहेर दिला. राज्यातील एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकारामुळे राज्यभरात पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होत आहे. परिणामी आगामी निवडणुकांसाठी अशा प्रकारची बदनामी होणं हे पक्षहिताचं नाही. त्यामुळे या प्रकरणी लवकरात लवकर पक्ष नेतृत्व यांनी पक्षाच्या हिताचा विचार करत निर्णय घ्यायला हवा, असा सल्ला देत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते NAWAB MALIK यांनी बीड प्रकरणावर भाष्य केलं आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे 2 दिवसांचे नवसंकल्प शिबिर शनिवारपासून शिर्डी येथे सुरू झालं आहे आणि यासाठी राज्यातील पक्ष आघाडी आणि विविध सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं शिर्डीत दाखल झाले आहेत. आणि यावेळी बोलताना पक्षाच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी NAWAB MALIK यांच्याकडून बीड प्रकरणाचा उल्लेख करण्यात आला. एकीकडे राज्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात आहे, तर या संतापाचा फटका मंत्री धनंजय मुंडे यांनाही बसलेला असून विरोधकांसह मित्रपक्षातील नेत्यांकडूनही मुंडे यांच्यावर टीका केली जात आहे. एकंदरीत बीडच्या या प्रकरणामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होत असल्याचा ठपका ठेवत नवाब मलिकांनी एक प्रकारे पक्षाला घरचा आहेरच दिला असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे पक्षातील ज्येष्ठ नेत्याचा सल्ला उपमुख्यमंत्री ajitpawar मान्य करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Shirdi.